ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विकास कामासाठी 9 कोटी रुपये मिळावेत, विधान परिषद सभापती राम शिंदे यांना हातकणंगले नगरपंचायतीचे साकडं. हातकणंगले नगरपंचायतीचा विकास साधण्यासाठी विकास निधी मंजूर व्हावा या मागणीसाठी विधान परिषदचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या दौऱ्याचे औचित्य साधून हातकणंगले नगर परिषदच्या वतीनं 9 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले.
हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील रस्ते, गटर्स आणि पाणी पुरवठा इत्यादी कामांसाठी 5 कोटी रुपये तसेच सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीकामी 3 कोटी रुपये, घनकचरा प्रकल्पासाठी संरक्षक भिंत अशी एकूण 9 कोटी मंजूर निधी व्हावेत यासाठी निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी मुख्य अधिकारी तथा प्रशासक विशाल पाटील यांनी संदीप कारंडे यांच्यामार्फत प्राध्यापक राम शिंदे यांना निवेदन दिलं. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी निधी मंजुरीचे व हातकणंगलेसाठी स्वतंत्र नळपाणी पुरवठा योजना ही तातडीने मंजूर करण्यासाठी जातीने लक्ष घालू असं आश्वासन दिलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.